सोलापूर शहर विकास आराखड्यावर माजी नगरसेवक शैलेंद्र अमणगी यांनी कडक शब्दात प्रहार करताना एक होपलेस आराखडा असल्याची टीका केली.
सोलापूर शहर विकास आराखड्यासंदर्भात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात टीका करून हा आराखडा करताना कोणत्याही प्रकारचा अभ्यास अथवा शहराचा विकास केला नसल्याचा स्पष्ट आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक शैलेंद्र अमणगी यांनीही कडक शब्दात टीका करताना हा विकास आराखडा म्हणजे बेसलेस, एमलेस आणि होपलेस असल्याची टीका केली.
ह्याला जर या विकास आराखड्याला एका वाक्यात सांगायचं झालं तर हा आराखडा बेसलेस म्हणजे ह्याला बोर्ड नाही, एमलेस म्हणजे ह्याला काही उद्दिष्ट नाही, ध्येय नाही, एम नाही, म्हणून एमलेस. त्यामुळं हा होपलेस होऊ शकतो. म्हणजे ह्याला बोर्ड नाही, उद्दिष्ट नाही, त्यामुळे हा आशावादी होऊच शकत नाही. That's why it is called baseless, aimless, that's why it is hopeless. अशा पद्धतीचा हा आराखडा आहे. कारण कुठल्याही आराखडा विचार करताना मागच्या आराखड्याचं काय झालं त्याचं पूर्ण अभ्यास करून त्याचं काय घ्यायचं असते ते घ्यायचं असते. पण ह्याच्यामध्ये मागील 998पैकी त्यांचा परफॉर्मन्स प्रशासनाचा असा आहे, 998 आरक्षणं होती, त्यामध्ये रोड पण विकसित करायची होती, DP road. ह्यामध्ये मागच्या आरक्षणातले DP रोडचा काय विकास केला ह्याचा उल्लेखच नाही. काय राहिलं त्याबद्दल, त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे ह्याचा विकास, ह्याचा काही ह्याच्यात उल्लेखच.
शहर विकास आराखडा तयार करताना वाढीव लोकसंख्येचा विचार करतानाचे निकष देखील बाजूला ठेवून रिपोर्टमध्ये 13,55,000 इतकीच लोकसंख्या दाखवली गेली. यावरून काय सर्वे झाला आहे हे स्पष्ट होतं. बेसिक डाटा चुकीचा असेल तर पुढचा प्लॅन होऊच कसा शकतो, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
आता लोकसंख्या पण कमी गृहीत धरली, 16,61,000 सरासरी धरली तरी 16,61,000 धरायला पाहिजे होती. त्यांनी 2048ची लोकसंख्या हा प्लॅन करताना 13,55,000 धरली. त्यामुळं त्याच्या पॅरामीटरच्या लोकसंख्येचा पॅरामीटरच ह्याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. बेसिक डाटा लोकसंख्याच असते आणि इतर डाटा असतो. मग बेसिक डाटा जर तुम्ही चुकीचं धरलं, पुढचं प्लॅन जे करणार आहे त्याप्रमाणे सगळे एरिया कमीच होतात, जास्त तर होतच नाहीत. मग उद्या भविष्यात अडचणी येऊ शकतात. असला जर तुमचा उद्दिष्टहीन जर आराखडा असेल आणि त्याला आम्ही मान्यता द्यायची अशी जर प्रशासनाची भूमिका असेल तर आमचा नक्की विरोध असणार आहे. कारण हा विकासाचा आराखडा कधी होऊच शकत नाही.
उद्दिष्टहीन आराखडा सहन कसा करायचा असा सवाल करताना जनता उद्या जाऊन लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जाब विचारेल तेव्हा आम्ही काय सांगायचं असंही ते म्हणाले.
बाहेरून आलेल्या लोकांनी, ज्यांना शहराबद्दल काहीही माहिती नाही, त्यांनी घाईघाईत हा विकास आराखडा करून केवळ पाट्या टाकायचं काम केलं आहे. कोणत्याही परिस्थितीत हा विकास आराखडा मान्य करणार नाही, असा इशाराही शैलेंद्र अमणगी यांनी या निमित्तानं दिला.
गेल्या 20 वर्षाच्या काळात या त्यांनीच आरक्षित केलेल्या जागेमध्ये जे बदल झाले, ज्याचे गॅझेटमध्ये उल्लेख आहे, गॅझेटमध्ये उल्लेख तो म्हणजे ते शासनाचा शासन निर्णयच आहे तो. शासन निर्णय देखील यांनी केराची कुठली कित्येक जणांचे बदललेले आरक्षणावर जागेवर देखील पुन्हा आरक्षण टाकले. म्हणजे इतका हा अभ्यासहीन, म्हणजे ह्याच्याबद्दल ह्यांचा अप्रोचच चुकीचा आहे मुळात. हे एक ड्युटी आहे, पाट्या टाकायचं काम केलं आहे यांनी, हे करायचं आहे म्हणून केलं आहे, घाईघाईत प्रसिद्ध केलं आहे. अहो, येणाऱ्या 6 वर्ष, जास्तीत जास्त 1 वर्षाच्या काळात महापालिका येते, प्रतिनिधिक स्वरूपात सभा मिळते चर्चेला. महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर तर प्रसिद्ध करा, चर्चा करा साधक बाधक, आणि मग त्याच्यामध्ये बदल करून काय ह्याच्यात बरेच बदल होतात, हे आम्ही तर ॲक्सेप्ट करणार नाही. ॲक्च्युअल स्टेक होल्डर्सचे म्हणजे शहरवासियांची जे काही गरजा आहेत, त्यांचे जे काही इच्छा आकांक्षा आहेत, हे पूर्ण करायचं उद्देशाने हे करायचं.
या संदर्भात तमाम सोलापूरकरांनी या शहर विकास आराखड्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं असून यासाठी आपण जनतेच्या बरोबर आहोत, अशी ग्वाही देखील शैलेंद्र अमणगी यांनी दिली.